2 जानेवारी ते 8 जानेवारी रेझिंग सप्ताह अर्थात पोलीस सप्ताह दिन साजरा केला जातो. तसेच 3 जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीही मोठ्या उत्साहात साजरी करत महिलांच्या कार्यकर्तृत्वाला चालना देऊन त्यांचा सत्कार केला जातो. याच अनुषंगाने अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या संकल्पनेतून अंबड पोलीस स्टेशनमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं. यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार, पुंडे मोहिनी शेलार, माजी नगरसेविका प्रतिभा पाटील यांच्या उपस्थितीत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करत अभिवादन करण्यात आलं. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जीवन कार्याविषयी माहिती देत पोलीस सप्ताह दिनाचीही उपस्थित महिलांना माहिती दिली.
इंग्रजांचं राज्य होतं, पोलीस दल जे होतं इंग्रजांचं पोलीस होतं आणि पूर्ण भारतामध्ये पोलीस हे एकच होतं, इंग्रजांच्या अंडर कंट्रोल होतं. पण नंतर भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947मध्ये आणि त्याच्यानंतर मग इंग्रजांचे त्यावेळेस असे राज्य वगैरे नव्हते, तर प्रांत होते, south province, east province, north province असं होतं. आणि आत्ताचा जो महाराष्ट्र आहे तो गुजरातमध्ये होता, म्हणजे सौराष्ट्र जे राज्य म्हणतो आपण, जुन्या लोकांना माहिती आहे, गुजरात राज्यामध्ये महाराष्ट्र हे राज्य होतं. तर त्यावेळेस सौराष्ट्र हा प्रांत होता आणि मग नंतर प्रत्येक मग म्हणून आपल्याला 2 जानेवारी 1961 रोजी जे पहिले पंतप्रधान होते भारताचे पंडित जवाहरलाल नेहरू, तर त्यांनी आपलं महाराष्ट्राचं स्वतंत्र पोलीस दल डिक्लेअर केलं आणि आपल्याला झेंडा दिला, त्यांनी महाराष्ट्राचा झेंडा दिला. कारण दल म्हणजे एक सेना असते आणि प्रत्येक सेनाला एक झेंडा असतो, त्याच्याशिवाय ते सेनेला काही रूप येत नाही, लढत नाही ते. मग आपल्याला तुम्ही जे बघता आता एक असा निळा कलरचा फ्लॅग असतो, त्याच्यावर तो स्टार असतो आणि त्या स्टारवर असा पंजा असतो आणि त्याच्याखाली सदर रक्षण खलनिग्रह अशी ओळ असते. तर अशा प्रकारचा झेंडा आपली आणि आज आपण ते बघतोय की त्या सावित्रीच्या लेखी आहेत, आज अगदी निडरपणे वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पोलीस ऑफिसर असू द्या, समाजकारण असू द्या, राजकारण असू द्या, शास्त्रज्ञ असू द्या, सगळ्या क्षेत्रामध्ये त्याच पुढे आहेत. म्हणजे इव्हन आजचं जर उदाहरण द्यायचं, आपल्या देशाची राष्ट्रपती एक महिला आहे, ही गर्वाची बाब आहे. आपल्याकडे महापालिकेला आयुक्त आल्या, त्या एक महिला आहेत. म्हणजे ही जे सावित्रीबाईंनी जे कष्ट घेतले, अंगावर शेण झल्लं त्यांनी, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती म्हणून मी काही सांगणार नाही. आणि शेवटी त्यांनी अंगावर लोकांचा राग झल्ला, मळ झल्ला.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्ताने उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनींनीही यावेळी आपले मनोगत व्यक्त करत सावित्रीबाई फुले यांनी स्त्रियांसाठी केलेल्या योगदानाचं तसंच त्यांनी दिलेल्या ज्ञानामुळे स्त्री आज सक्षम झाली, ती स्वावलंबनाने समाजात जगते याबद्दल माहिती दिली. यावेळी अंबड पोलीस स्टेशनच्या वतीने उपस्थित महिलांना पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आलं. Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.